नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. याच्यामध्ये अकोला असेल, अमरावती असेल, त्याचबरोबर बीड असेल, सोलापूर असेल, त्याचबरोबर हिंगणघाट असेल, या महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रातील आजचे तूर बाजारभाव आपण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. आज महाराष्ट्रामध्ये सात हजार ते आठ हजारापर्यंत सरासरी तूर बाजारभाव आहे. सर्वात जास्त तूर बाजारभाव जो मिळालेला आहे हा मिळालेला आहे हिंगोली असेल, करमाळा असेल या ठिकाणी. करमाळा या ठिकाणी आठ हजार सातशे रुपये सर्वाधिक बाजारभाव आज मिळालेला आहे. तूरच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ येत्या काही दिवसामध्ये अपेक्षित आहे. नऊ हजार, साडेनऊ हजार, काही दिवसातच दहा हजारसुद्धा क्रॉस करणार आहे. महाराष्ट्रातील आजचे तूर बाजारभाव याच्यामध्ये पहिला बाजारपेठ जे आहे करमाळा तूर मार्केट, तीन क्विंटल आवक आली आहे. सात हजार सहाशे ते आठ हजार सातशे रुपये बाजारभाव. सरासरी बाजारभाव जो आहे तो आहे या ठिकाणी सात हजार सहाशे रुपये. त्यानंतर कारंजा बाजारपेठ एकोणीसशे क्विंटल आवक आली आहे. सहा हजार आठशे ते सात हजार सहाशे रुपये बाजारभाव. कारंजा तूर मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे तो सात हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढची बाजारपेठ आहे हिंगोली मार्केट. हिंगोली मार्केटमध्ये चारशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. सहा हजार नऊशे ते सात हजार सहाशे रुपये सर्वाधिक बाजारभाव, सात हजार पाचशे सरासरी बाजारभाव. त्यानंतर अकोला तूर मार्केट एकतीसशे चाळीस क्विंटल आवक आली आहे. सहा हजार दोनशे ते सात हजार सहाशे सरासरी बाजारभाव. सर्वात जास्त बाजारभाव अकोला मार्केट आहे सात हजार आठशे ऐंशी रुपये. त्यानंतर पुढचं बाजारपेठ आहे अमरावती, सहा हजार एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल आवक आली आहे. सात हजार ते सात हजार चारशे पन्नास सर्वाधिक बाजारभाव. सरासरी बाजारभाव जो आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये अमरावती तूर मार्केटमध्ये आज पाहायला मिळतो. त्यानंतर हिंगणघाट तूर मार्केट दोन हजार आठशे त्रेपन्न क्विंटल आवक आली आहे. सहा हजार ते सर्वाधिक बाजारभाव सात हजार आठशे रुपये. सरासरी बाजारभाव जो आहे सात हजार सहाशे नव्वद रुपये आपल्याला आज पाहायला मिळतो. त्यानंतर पुढची बाजारपेठ जी आहे वाशिम. वाशिम तूर मार्केटमध्ये अठराशे रुपये अठराशे क्विंटल आवक आली आहे. सहा हजार सातशे ते सात हजार तीनशे रुपये बाजारभाव, सात हजार रुपये सरासरी बाजारभाव. त्यानंतर रिसोड अठराशे क्विंटल आवक आली आहे. सहा हजार पाचशे ते सात हजार पाचशे रुपये सरासरी बाजारभाव या ठिकाणी आहे सात हजार रुपये रिसोड तूर मार्केटमध्ये. त्यानंतर राहुरी तूर मार्केट. राहुरी तूर मार्केटमध्ये आजच्या मितीला महाराष्ट्रातील सर्वात कमी बाजारभाव आहे. नऊ क्विंटल आवक आले आहे सहा हजार शंभर ते सहा हजार पाचशे पन्नास रुपये. तसेच रिसोड ही मार्केटसुद्धा महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट आहे, कारण का बघा इथं सरासरी बाजारभाव हा चांगल्या पद्धतीचा मिळत असतो. त्यानंतर पुढची बाजारपेठ जी आहे तिच्यामध्ये राहुरीचा विचार जर केला तर सर्वात कमी आवक असली तरी बाजारभावसुद्धा इथं आज मोठ्या प्रमाणात डाऊन असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. नंतरची बाजारपेठ जी आहे परभणी. परभणी या ठिकाणी आज एकूण आवक आली आहे चाळीस क्विंटल. सर्वात कमी बाजारभाव सहा हजार नऊशे, सर्वाधिक बाजारभाव सात हजार दोनशे, तर सरासरी बाजारभाव जो आहे परभणी तूर मार्केटमध्ये सात हजार रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट लातूर तूर मार्केट, जिथे बाजारभाव आहे सहा हजार आठशे ते सात हजार पाचशे रुपये, सर्वाधिक दर सात हजार दोनशे रुपये सरासरी दर लातूर तूर मार्केटमध्ये आज पाहायला मिळतात. त्यानंतर लातूरमधील पांढऱ्या तुरीचे बाजारभाव जर बघितले ते पण सहा हजार पाचशे ते सात हजार दोनशेपर्यंत बाजारभाव आहे. सरासरी बाजारभाव जो आहे लातूर तूर मार्केटमध्ये सात हजार रुपये. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं मार्केट जे आहे दुधनी तूर मार्केट. दुधनी तूर मार्केटमध्ये सरासरी बाजारभाव जो आहे पाच हजार चारशे ते सात हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये सर्वाधिक दर, सरासरी दर सात हजार सहाशे रुपये. तर आवक जी आहे पंधराशे शेहेचाळीस क्विंटल दुधनी येथील लाल तूर मार्केटला. त्यानंतर धरणगाव तेराशे तेरा क्विंटल आवक आली आहे, सहा हजार सातशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, सहा हजार आठशे पन्नास सरासरी बाजारभाव. तर जास्तीचा दर जो आहे धरणगाव या ठिकाणी सात हजार शंभर रुपये. त्यानंतर जळगाव, जळगाव तूर मार्केटमध्ये सहा हजार तीनशे ते सात हजार रुपये सरासरी बाजारभाव आहे, सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर धुळे तूर मार्केट एकशे सात क्विंटल आवक आहे, पाच हजार ते सहा हजार आठशे रुपये सरासरी दर, तर सात हजार तीनशे चाळीस रुपये हा धुळे येथील सर्वात जास्त दर आज पाहायला मिळतो. त्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांची इच्छा होती मलकापूर मार्केट सहाशे त्र्याण्णव क्विंटल आवक आली आहे, सहा हजार आठशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, तर सर्वात जास्त बाजारभाव सात हजार पाचशे रुपये. मलकापूर तूर मार्केट महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट आहे. त्यानंतर धर्माबाद तूर मार्केट नव्वद क्विंटल आवक आली आहे, सात हजार शंभर ते सात हजार चारशे रुपये सर्वात जास्त बाजारभाव, सात हजार दोनशे रुपये सरासरी बाजारभाव. महाराष्ट्रात आज सत्तर पंच्याहत्तरचा सरासरी ॲव्हरेज सगळ्या मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. सर्वात कमी दर, सर्वात जास्त दर आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे दर आपण चॅनलच्या माध्यमातून किनवट या ठिकाणी सहा आठशे ते सात शंभर, लासलगाव निफाड पाच सहा सहाशे ते सात सहाशे, कारंजा सात सहाशे ते सात सहाशे तीस रुपये, हिंगोली मार्केट या ठिकाणी आज बाजारभाव आहे तो सहा चारशे ते सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर भोकरदन सहा पाचशे ते सात हजार, पाथर्डी सात हजार ते सात हजार तीनशे रुपये. त्यानंतर धुळे सहा आठशे ते सात हजारापर्यंत, जळगाव सहा चारशे रुपये. त्यानंतर नंदुरबार सहा सात हजार ते सात हजार शंभर. त्यानंतर वाशिम सहा आठशे ते सात तीनशे. सरासरी बाजारभाव जो आहे महाराष्ट्रात हा स्थिर आहे. मानोरा या ठिकाणी सर्वात जास्त बाजारभाव आहे. सर्वात कमी श्रीरामपूर, अहमदनगर बहात्तर रुपये, बीड बहात्तर रुपये, गंगापूर चौसष्ट रुपये, इंदापूर सत्तर रुपये, जळगाव अडुसष्ट रुपये, मानोरा त्र्याहत्तर रुपये, श्रीरामपूर साठ रुपये, सिंधी एकोणसत्तर रुपये, वरोरा एकाहत्तर रुपये, यवतमाळ सत्तर रुपये. अशा पद्धतीने सरासरी एकोणसत्तर रुपयाचा आज महाराष्ट्रात ॲव्हरेज बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील तूर बाजारपेठेमध्ये लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी श्रीरामपूरमध्ये आज सर्वात कमी बाजारभाव आपल्याला पाहायला मिळाला. त्यानंतर महत्त्वाचं मार्केट जे आहे इंदापूर सहा हजार ते सात हजार रुपयापर्यंत बाजारभाव आहे. वरोरा सात शंभर ते सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर अहमदनगर सात हजार दोनशे पंचेचाळीस रुपये सरासरी बाजारभाव. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी उलटफेर होणार आहे. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात सोयाबीनचे बाजारभाव चांगल्या पद्धतीने वाढणार आहे. याचं कारण असं की बघा, जो का एक्सपोर्ट माल आहे हा एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट हा महाराष्ट्रामध्ये लवकरच चालू होणार आहे. निर्यात दर चालू झालेले आहे, त्याच्यामुळे सोयाबीनला तसेच तुरीला किंवा कांद्याला याचा फायदा होणार आहे. तुरीचे बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये अकरा हजार, बारा हजार, तेरा हजारपर्यंतसुद्धा जाऊ शकता. महाराष्ट्रातील तूर बाजारभावाचे latest market rate, updated market rate, live market rate, त्यानंतर रेट फॉरकास्टिंग हे सर्व आपल्या ग्रुपवरती सर्वात आधी येत असतं. आपल्याला लवकरात लवकर जर आमचा ग्रुप जॉईन करायचा असेल तर आमच्या चॅनलच्या लिंकमध्ये बायोमध्ये लिंक दिलेली आहे, आमच्या चॅनलच्या ग्रुपला जॉईन करू शकता. महाराष्ट्रातील कांदा मार्केट, सोयाबीन मार्केट, त्याचबरोबर तूर मार्केटवरती लेटेस्ट व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून डेली बेसिसवर अपलोड करत असतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला कमेंट करून कळवा की आपल्या परिसरात आजचा तुरीचा त्याचबरोबर इतर पिकांचा बाजारभाव काय आहे आणि आणखी कोणत्या पिकांवरती आम्ही व्हिडिओ बनवला पाहिजे हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन कांदा मार्केट, सोयाबीन मार्केट त्याचबरोबर तूर मार्केटचे लेटेस्ट अपडेटेड रेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून येतील. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल एकदा लाईक करा, सबस्क्राईब करा व आपण कोणत्या तालुक्यातून कोणत्या शहरातून आमचा व्हिडिओ बघतात हे आम्हाला कमेंट करून कळवा, जेणेकरून आम्हाला त्या परिसरातील बाजारभाव अपडेटेड टाकता येतील. आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद मित्रांनो.